नमस्कार, मी विजय शिंदे, MH 12मध्ये आपले स्वागत. मित्रांनो, मी एक राजकीय बातमी घेऊन आले आहे. थोड्याच वेळात देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची पुणे येथे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मित्रांनो, इंदापूर विधानसभा उमेदवारीसाठी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे महायुतीकडून इच्छुक आहेत, परंतु महायुतीकडून आमदार दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी मिळण्याचे संकेत मिळताच हर्षवर्धन पाटील यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी काँग्रेसबरोबरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडूनही संपर्क केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही आज होणारी शरद पवार व हर्षवर्धन पाटील यांची भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे. एक दोन दिवसापूर्वी प्रसारमाध्यमाशी बोलताना माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष त्यांना संपर्क साधत असल्याचे सांगितले आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन पाटील यांना लोकसभा निवडणुकीवेळी दिलेला शब्द, त्या शब्दाखातर हर्षवर्धन पाटील हे आजपर्यंत भूमिकेत कोणत्याही भूमिकेत नाहीत, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा निर्णय जाहीर करताच हर्षवर्धन पाटील आपला निर्णय घेणार असल्याचे खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली असून हर्षवर्धन पाटील यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडूनही संपर्क साधत असल्याने आजची भेट ही महत्त्वपूर्ण मानली जात असून यामुळे इंदापूरच्या राजकारणाला नवीन कलाटणी मिळण्याची शक्यता आहे.